Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
उन्हाळ्याच्या दिवसात हिंगोली जिल्ह्याचा पारा 44 अंशावर गेला तर दुसरीकडे पक्षांच्या प्रचाराचा पाराही शिगेला पोहोचला आहे. हिंगोली लोकसभा निवडणुकीची तारीख जसजशी जवळ येते तसतसे प्रचाराचं वातावरण गरमागरम होताना दिसते. एकीकडे उन्हाळ्याच्या दिवसात हिंगोली जिल्ह्याचा पारा 44 अंशावर गेला असता दुसरीकडे सेना भाजप व कॉँग्रेस राष्ट्रवादी वंचित बहुजन आघाडी या पक्षांच्या प्रचाराचा पाराही शिगेला पोहोचला. त्याचप्रमाणे आज उन्हातानाची पर्वा न करता हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत कॉँग्रेस राष्ट्रवादी कॉँग्रेस महाआघाडीचे उमेदवार सुभाष वानखेडे यांच्या प्रचाराचे नारळ फोडून शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. या प्रचार शुभारंभ प्रसंगी स्थानिक माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर, गंगाधर पाटील चाभरेकर, नांदेड हिंगोली जिल्ह्यातील असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. त्यामुळे 3 वेळा आमदार व 1 वेळा खासदारकी भूषवणारे सुभाष वानखेडे यावेळीही दलित, मुस्लिम, मराठा व बहुसंख्य बंजारा मतदारांची मने जिंकून खासदारकीची बाजी मारणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
बरेचसे मुस्लिमावर आरोप प्रत्यारोप केलेले आहे आणि आपलं हिंदुत्ववादाचा अजेंडा आपण त्या ठिकाणी दाखवलेला आहे. तर हे मुस्लिम मतांचं एकीकरण करण्यासंदर्भात आपण कोणती युक्ती लढवणार आहात?
नाही नाही, युती लढवायची काही आवश्यकता नाही आहे. आणि त्यातल्या त्यात कसं आहे की आम्ही शिवसेनेमध्ये जरी असलो तरी माझ्यासोबत मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव त्यावेळीसुद्धा होते. मी शिवसेनेमध्ये असतानासुद्धा हदगाव नगरपालिकेला उपाध्यक्ष म्हणून ताजुनिशा बेगम आणि जवळजवळ आमचे 4 ते 5 नगरसेवक हे शिवसेनेच्या तिकिटावर सुद्धा या ठिकाणी निवडून आलेले होते. असा कुठलाही काही दुरावा किंवा असं कुठलाही मतभेद किंवा मनभेद पूर्ण 5 वर्षातच नाही, 25 वर्षामध्ये कुठल्याही समाजासोबत आमचे झालेले नाहीत. त्याच्यामुळं अशी कुठलीही अडचण या निवडणुकीमध्ये आमच्यासमोर नाही आहे.
तुम्ही ज्यावेळेस सेनेत होतात त्यावेळेस मुस्लिमावर जी टीका टिप्पणी केली त्याचा काही परिणाम होईल असं वाटतंय का?
नाही नाही नाही, प्रश्न टीका टिप्पणीचा विषय नाही आहे. जे वास्तविक पाहता प्रश्न असा आहे की देश आणि देशहित काय ज्या काही टिपा टिप्पणी आमच्या जरी झाल्या असती तरी तुमच्या माहितीसाठी सांगतो, आम्ही पाकिस्तान आणि पाकिस्तानच्या ज्या काही अतिरेकी कारवाया किंवा या देशाबद्दल जे काही त्यांनी सुडाचं किंवा या देशामध्ये जे शांतते भंग करून कुठंतरी या देशामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम सातत्यानं जे पाकिस्तान करतोय आणि त्याच्यामुळं आम्ही पाकिस्तानच्या खिलाफ आहोत. त्याच्यामुळे पूर्ण देशच त्याच्या विरोधामध्ये हा प्रश्नच येऊ शकत नाही. इथला मुस्लिम हा हिंदुस्थानी मुस्लिम आहे काय, आणि जे काही जे घडामोडी होतात हे पाकिस्तानच्या माध्यमातून या ठिकाणी होत असतात.
Dhananjay Solanke, SBN Marathi, Nanded.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडियाजवळ, शिवाजी रोड, मिरज.